कालपासून एक बातमी विनाकारण काही लोकांनी, काही मोजक्या मीडिया कर्मचाऱ्यांनी चघळायला सुरुवात केली. काही चिल्लर लोकांनी या बातमीला खरं समजून त्यावर चिरफाड देखील करायची घाई केली. बातमी काय आहे आणि ती आताच का चर्चेला आली आहे, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मागच्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. नागपूर आणि नांदेड अशा 2 ठिकाणच्या कार्यक्रमांना अमितभाई हजर होते. त्यात त्यांनी काही सूचक वक्तव्य केली, त्यावरही चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण एक बातमी मी ज्या बातमीबद्दल बोलतोय ती म्हणजे अमित शहांना या भेटीदरम्यान राज ठाकरेंना भेटायचं होतं आणि त्यांनी तसा निरोप राज ठाकरेंना पाठवला होता. पण राज ठाकरेंनी अमित शहांना भेटणं टाळलं, नव्हे तर चक्क नाकारलं, भेट नाकारली. लोकसभा निवडणुकांच्या आधी याच अमित शहांच्या भेटीला दिल्लीत 2 दिवस तळ ठोकून बसलेल्या राज ठाकरेंच्या बातम्या ज्या चाय बिस्कुटांनी चालवल्या होत्या त्याच लोकांनी ही बातमी देखील वाऱ्यासारखी सर्वत्र पसरवली. raj Thackeray हे लोकसभेच्या जागा वाटपात त्यांच्या पक्षाचा योग्य तो सन्मान व्हावा यासाठी दिल्लीत जाऊन भेटले होते. पण ही भेट भाजपा नेते आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी घडवून आणली होती हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या कालावधीत युद्धपातळीवर भाजपच्या नेत्यांची तयारी सुरू होती, अमित शहा हे त्यात प्रचंड व्यस्त होते. पण त्यांनी त्या धावपळीतही राजसाहेबांना वेळ दिला, त्यांचा मान राखला. पण मीडियानं दाखवलं भलतंच की राज ठाकरेंना 2 दिवस ताटकळत ठेवलं आणि नंतर ते भेटले. प्रत्यक्षात असं काहीच झालेलं नव्हतं. मीडियानं तेव्हाही बेनिफिट ऑफ डाऊटचा गेम खेळला आणि बावड्या उठवल्या. यावर खुद्द राज ठाकरेंनाही स्पष्टीकरण देत फिरावं लागलं होतं नंतर. यातून काही मनसे कार्यकर्त्यांना डिमोरलाइज करायचं होतं, जो डाव होता एक प्रकारचा. राज ठाकरेंना खजील करून त्यांच्याकडून काहीतरी वेडवाकडं पाऊल उचललं जावं यासाठी सगळा आटापिटा चालला होता. पण सुदैवानं तसं काही घडलं नाही. आता या खेपेला अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना त्यांना राज ठाकरेंना भेटायचं होतं, तर त्या भेटीचं ते व्यवस्थित नियोजन करून आले असते. व्यवस्थित म्हणजे राईट चॅनल थ्रू योग्य मध्यस्थामार्फत त्यांनी ही भेट आखली असती. तसा त्यांचा शिरस्ताच आहे. आणि राज ठाकरेंना पोहोचवण्यात येणारे निरोप हे विनोद तावडेंनंतर आता थेट देवेंद्रजींमार्फत पोहोचवले जातात. असं असताना महाराष्ट्रातल्या छुटभय्य पत्रकारांना कोणी सांगितलं की अमित शहांना राज ठाकरेंची भेट हवी होती? तर ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेनंतरची सगळ्यात मोठी अफवा म्हणता येईल की अमित शहांना राज ठाकरेंनी भेट नाकारली. सध्या उबाठांचे सगळेच पाळीव त्यांना मुंबई महानगरपालिकेत पुन्हा सत्ता मिळवून देण्यासाठी आवश्यक त्या सगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत. त्यात झालं असं की मनसेचं अद्याप काहीच ठरलेलं नाहीये. शिंदे सेना की भाजपा, आणखी काही सगळे प्रश्न अनुत्तरितच आहेत. दुसरीकडे उबाठा सेनेसोबत युतीच्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा, त्याच वेळेस operation lotus fame Amit Shah हे एखाद्या राज्यात येत आहेत म्हटलं की अनेकांच्या उरात धडकी भरते. अमित शहांच्या येण्यानं धास्तावलेल्या उबाठा प्रेमींनी मग ही अफवा पसरवायला सुरुवात केली की राज ठाकरेंनी अमित शहांना भेट नाकारली. महत्त्वाचं म्हणजे ही भेट अमित शहांना हवी होती, पण आता काय ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत म्हटल्यावर सगळेच हादरलेत आणि या एकत्रीकरणानं मनसे आणि उबाठा सेना वगळता सारेच पक्ष अगदी पाला पाचोळ्यासारखे हवेत उडून जाणार अशा भ्रामक समजुती पसरवायलाही सुरुवात झाली. आम्ही आमच्या सोर्सकडून माहिती काढली की खरंच अमित शहांना राज ठाकरेंना भेटायचं होतं का, तसं काही नियोजन होतं का? राज्यातले इतके सारे mahayuti चे नेते हे शिवतीर्थावर जाऊन चहा नाश्ता भोजनावळी करून येत असताना देशाचा क्रमांक 2चा नेता परत कशाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आपला हस्तक्षेप करणार आहे इकडे येऊन? खरं तर दिल्लीत बसलेले ते दोन नेते जे त्यांना हवं ते करून घेण्यासाठी कुठल्या कुठून व्यूहरचना करतात, कुठून फिल्डिंग लावतात ते समोरच्याला कळतही नाही. आता लोकसभेला भाजपला खरंच गरज होती म्हणून मोदी शाह हे दोघेही काहीशा नम्र आविर्भावात सगळ्यांना चुचकारत फिरत होते. पण हे तेच लोक आहेत ज्यांनी 2019ला शिवसेनेचा मुख्यमंत्री पदावरचा दावा किंवा बंद दाराआडच्या आनाभाका शपथा यांचा बाऊ केला जात असताना त्या आकांड तांडवाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. सत्ता हातातून जाते हे स्पष्ट दिसत असतानाही ते ढळले नाहीत. देवेंद्रजी सतत याच अमितभाईंना अपडेट देत होते, अधूनमधून विनंतीही करत होते की एक फोन उद्धवजींना करा, त्यांना समजवा. पण अमितभाईंनी आपला हेका सोडला नाही. जिथं त्यांनी महाराष्ट्रासारखं एक मोठं राज्य हातातून जाऊ दिलं, त्याच्यासमोर काही हजार करोड रुपये अर्थसंकल्प असलेली मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी ते ठाकरे ब्रँडला कुरवाळत बसतील का, हा साधा सोपा प्रश्न आहे. ज्यांनी कालपासून ही अफवा पसरवलेली आहे की अमित शहांना राज ठाकरेंनी भेट नाकारली, त्यांनाही कुणी सांगितलं याबद्दल एक चकार शब्द ते बोलत नाहीत. सो कॉल्ड सूत्रांचाही उल्लेख नाहीये की सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार. पण महाराष्ट्रात ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या अभियानाला कदाचित अमित शहा सुरुंग लावतील की काय, ते मुद्दाम त्याचसाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत की काय, या शंकेनं कासावीस झालेल्या उबाठांच्या चाणक्यांनी किचन कॅबिनेटमध्ये बसून शिजवलेली ही खिचडी होती. मी सांगतो ना, आमचे सूत्र अगदी विश्वासार्ह आहेत. राजसाहेबांच्या शब्दात सांगायचं झालं तर लिहून घ्या, असंच घडलं होतं. अमित शहांना 0+00 वाल्या युतीशी काहीही देणं घेणं नाही. त्यांना जर राज किंवा उद्धव यांच्यापैकी कुठल्याही ठाकरेंना भेटायचं असेल तेव्हा ते उजळ माथ्यानं येतील, ठोक बजाके भेटतील. मागे एकदा जगदविख्यात वर्तमानपत्र सामनाचे संपादक विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत यांच्या तोंडून मोदी शहांबद्दल रंगाबिल्ला असा नामोल्लेख झाला होता.
आठवत असेल तुम्हाला. आता रंगाबिल्ला हे कोण होते, किती शातीर होते, तितकेच किती थंड डोक्यानं आपलं कृत्य करून जाणारे होते. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या नावाची दहशत दिल्ली आणि दिल्ली भोवतालच्या 100 किलोमीटर परिघात पसरली होती. लोक रात्री रंगाबिल्लाच्या दहशतीनं घराबाहेर पडायचे नाहीत. केंद्रातले हे रंगाबिल्ला राजकीय व्यूहरचनेत आपल्या विरोधकांसाठी त्या रंगाबिल्लांनी इतकेच खुणशी आहेत. कधी कोणाची विकेट काढतील याचा नियम नाही. त्यामुळे सुतावरून स्वर्ग गाठणाऱ्यांना म्हणावं, मनात मांडे खाणं बंद करा. अमित शहा हे राज ठाकरेंच्या भेटीसाठी आसुसलेले असतील आणि raj Thackeray त्यांना भेट नाकारतील हे दिवसाढवळ्या पडलेलं एक स्वप्न आहे. दिवा स्वप्न म्हणतो ना आपण त्यांना. केवळ स्वप्नरंजन म्हणून ठीक आहे. महानगरपालिकेवरची सत्ता आणि मुंबईकर यांच्या मनातला ठाकरे ब्रँड यांचा एकमेकांशी तसा अर्थार्थी काहीच संबंध नाही. एवढं लक्षात ठेवलं तर अशा अफवा पसरवण्याची गरज लागणार नाही. मित्रो, या सगळ्या अफवांच्या गरमागरम बाजाराबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.